तरी मंडळी, तर आज आपल्याकडे pakhavaj तयार केलेला आहे ओमकार महाराज अं, गजानन महाराजांनी अं, सोलोसाठी pakhavaj तयार केलेला आहे आणि pakhavaj त्यांना आवडलेला आहे आणि त्यांनी सोबत आपल्या बॉक्स बॅग पण दोन घेतलेले आहे. तर त्यांना विचारू कसा वाटतोय काय pakhavaj.
खूप छान क्वालिटीत pakhavaj केलेलं आहे. तुम्हाला थोडस साफ करून दाखवतो. हे पहा, खूप छान प्रकारे आज निघालेली आणि चाट पण खूप छान वाटते.
अं, गोपाची पुडी टाकलेली आहे फक्त पंधराशे रुपये, बरोबर ना? आणि पॉलिश फ्री करून दिलेला आहे. तर तुम्हालाही यायचं असेल तर लवकरात लवकर या. दुकानाचा आपल्या जो पत्ता आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी देवाची, जिल्हा पुणे, तालुका खेड. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. आणि दिवाळीमध्ये आपली बंपर ऑफर आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे ऑफरचा लाभ घेता येईल. रामकृष्ण हरी.